माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिक मिळविन, असं म्हणत संत ज्ञानेश्वर महाराज यांनी मराठीची गोडवी गायली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मराठी ही आपली ज्ञानभाषा आहे. मराठी आपण ऐकतो, बोलतो, जगतो, मराठीवर अतूट असं प्रेम करतो. पण अलीकडच्या काळामध्ये आपल्या मराठी भाषेची संस्कृती जोपासण्यासाठी, जगवण्यासाठी आपण किती प्रयत्न करतो, हाही एक मोठा अलीकडच्या काळात उभा राहिलेला प्रश्न आहे. सर्रासपणे दुसऱ्या भाषेतले शब्द आपण आता स्वीकारायला सुरुवात केलेली आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की आपली आई, आपली माय हीच आपली सर्वस्वी असते आणि म्हणून मराठी भाषा जगवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. मराठी भाषा गौरव दिवस हा 27 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. मराठी भाषा ही आपली ज्ञानभाषा आहे. आपल्या मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर तथा कुसुमाग्रज हे मराठीतील नाटककार, कथाकार, कादंबरीकार, कवी आणि समीक्षक म्हणून ज्यांनी ख्याती मिळवली आणि म्हणून त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी कुसुमाग्रजांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. आपल्याला माहिती आहे की मराठी भाषा ही आपल्या सगळ्यांची ज्ञानभाषा आहे आणि म्हणून या ज्ञानभाषेत जास्तीत जास्त साहित्यसुद्धा अलीकडच्या काळात उपलब्ध होण्यासाठी अनेक नवीन लेखक, नवीन कवी यांची मोलाची भर पडत आहे. मराठी म्हणजे काय? तर मराठी म्हणजे आपुलकी, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे जिव्हाळा, मराठी म्हणजे आपली गोड अशी संस्कृती. सुरेश भट म्हणतात, लाभले आम्हास बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. अलीकडेच यावर्षी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. निकष आपण जर पाहिले अभिजात दर्जाचे, अभिजात भाषेचे दर्जा मिळवण्यासाठी काय करावं लागतं, तर ती भाषा प्राचीन असावी लागते, त्या भाषातलं साहित्य श्रेष्ठ असावं लागतं, त्या भाषेचं वय 1,500 ते 2,500 वर्षांपर्यंतचं जुनं असावं लागतं. आणि या सगळ्यांमध्ये, या निकषांमध्ये मराठी भाषा ही बसली. केंद्र सरकारने रंगनाथ पठारे आयोग, सॉरी, राज्य सरकारने मराठी भाषा आयोग नेमला होता आणि रंगनाथ पठारेंच्या या आयोगाने, या समितीने 500 पानांचा अहवाल केंद्र सरकारला पाठवला आणि काही वर्षानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून आता मराठी भाषेला अधिक अनुदान मिळून ही भाषा अधिकरित्या या भाषेमध्ये कार्य होईल. मराठी भाषेच्या साहित्यास अधिक प्रोत्साहन मिळेल. अनेक ग्रंथ अनुवादित होतील, मग ते प्राचीन असतील, मध्ययुगीन असतील. याचबरोबर देशभरात ही भाषा विद्यापीठांमध्ये शिकवली जाईल आणि म्हणून अशा या भाषा जगवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. याच मराठी भाषा गौरव दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा.